अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव येथे औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या माजी आमदार आसिफ शेख व समस्त वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावणाऱ्या अबू आझमीच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा अशा आशयाचे निवेदन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदुत्ववादी संघटना यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. मालेगाव. औरंगजेब एक पवित्र इन्सान असे विधान करणारे मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख व वारीमुळे रस्ते जाम होतात असे विधान करून समस्त वारकऱ्यांचा अपमान करणारे विधान करणारा अबू आझमी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा अशा आशयाचे निवेदन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदुत्ववादी संघटना यांच्यातर्फे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले.
आहे अबू आझमी भडवा है. अटक करा, अटक करा, आसिफ शेखला अटक करा. अटक करो, अटक करो, आसिफ शेखला अटक करा. अटक करा, अटक करा, आसिफ शेखला अटक करा. अरे, ह्या जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज के सम्मान में हम हिंदू मैदान में. छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में हम हिंदू मैदान में. वारकरियों के सम्मान में हम हिंदू मैदान में. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गेल्या दोन दिवसापूर्वी ह्या आसिफ शेख नावाच्या एका माणसाने आणि अबू आझमी नावाच्या एका माणसाने सलगरित्या महाराष्ट्राची परिस्थिती आणि संपूर्ण मालेगावची परिस्थिती दंगलीच्या परिस्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. एवढं होऊन सुद्धा पोलीस प्रशासन आणि इथला गृह विभाग जर यांच्यावरती कारवाई करत नसेल, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नसतील, तर यासारखी दुर्दैवी बात कोणती नाही. आम्ही या सगळ्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि तातडीने याला अटक करावी, याच्यावरती देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, आम्हा सगळ्या तमाम हिंदूंच्या भावना दुखवल्याचाही याच्यावरती गुन्हा दाखल करावा व यांना मालेगावातून व महाराष्ट्रातून तडीपार करण्यात यावं.